नाशिक शहरात खळबळजनक आणि धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे सख्खे भाऊ प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्रानं निर्घृण खून करण्यात आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. ही घटना उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधले नगरजवळील आंबेडकर वाडीच्या सार्वजनिक शौचालयासमोर घडली आहे. अचानक करण्यात आलेल्या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खून, हाणामारी आणि गंभीर गुन्ह्यांच्या घटना वाढत चालल्यात. यामुळे नाशिक शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे, असंच चित्र दिसत आहे. खून आणि गुन्हेगारी प्रकार नित्याचे झाले आहेत, अशी नागरिकांकडून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक रवाना करण्यात आलंय. दुहेरी हत्येमुळे संपूर्ण शहरात मोठा तणाव निर्माण झाला असून संपूर्ण पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आलाय. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे, त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत.
मग कशाने मारहाण झाली, काय माहिती मिळाली आहे का आणि काय कारण होतं?
कोयत्याने मारहाण झाल्याचं समोर येत आहे, पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ते अजून स्पष्ट झालेलं नाही.
मॅडम, संशयितांच्या शोधात किती
संशयितांच्या शोधासाठी 4 पथकं आता सध्या रवाना केलेली आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रँचची 2 पथकं आहेत, एक उपनगर आहे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना केलं
आणि हे जे दोन भाऊ आहेत ते इथे नेमके काय करत होते? म्हणजे काही कार्यक्रम चालू होता किंवा काही बसलेले होते किंवा?
नाही, त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे. नेमकी घटना कशी झालेली आहे, काय झालेली आहे, याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे, पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही.
मॅडम, एक अफवा येत होती की फायरिंग झालेली, असं काही तपासात आलं आहे का?
नाही, फायरिंग वगैरे काही झालेलं नाहीये. जे वार झालेले आहे ते कोयत्यानी, धारदार शस्त्रांनी वार झालेले आहेत.